मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. आदिवासी बांधवांसोबत स्वाभिमान दिवस साजरा. अकोलाफुलेआंबेडकरविद्बतसभेचाउपक्रम. अकोलाफुलेआंबेडकरविद्बत सभा यांच्या वतीने दरवर्षी ऍडबाळासाहेबआंबेडकरयांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा केला जात असतो. यावर्षी पातूर तालुक्यातील आदिवासी बहुल गाव अंधारसांगवी येथे घेण्यात आला. यामध्ये आदिवासी निराधार गरीब महिलांना साडी चोळी, पुरुषांना सदरा धोतर, दुपट्टा, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य किट, ज्यामध्ये 6 लेटबुक, पेन, पेन्सिल, खोड रबर, स्केल इत्यादींचा समावेश होता. गावातील सध्या सीमेवर लढणाऱ्यांच्या सैनिकांच्या कुटुंबातील सदस्यांचा शाल, बुके देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून फुले आंबेडकर विद्वत सभेचे विभागीय समन्वयक सिद्धार्थ देवदरीकर होते, तर प्रमुख उपस्थितामध्ये अनिता साईनाथ देवकर, सरपंच, संगीता प्रेमदास पवार, उपसरपंच अनिल विश्वनाथ चौरे, सदस्य दत्ता झटले सैनिकाचे वडील, सखुबाई दशरथ देवकर सैनिकाची आई, दादा गवई, भाऊराव सोनोने, गणेशराव गोपनारायण, ओईंबे सर, वानखडे सर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची भूमिका व प्रास्ताविक प्रा. डॉ. संजय पोहरे यांनी केली. आंबेडकरी, आदिवासी व बहुजन समाजाच्या स्वाभिमानासाठी लढणाऱ्या व्यक्तित्वाच्या आदर्शातून आपल्याला कायमच प्रेरणा मिळत आलेली आहे. हीच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश त्यांनी आपल्या भूमिकेतून मांडला. ओईंबे सरांनी चळवळीचा इतिहास थोडक्यात उद्धृत केला. आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनातून सिद्धार्थ देवदरीकर यांनी ॲड. बाळासाहेबांच्या 70 वर्षाच्या कार्याचा आढावा घेतला आणि बाळासाहेबांचा वाढदिवस आपल्यासाठी स्वाभिमानाचा दिवस कसा आहे ते सांगितले, तर आभार प्रदर्शन निलेश वाहुरवाघ यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला कौशल्याबाई अभिमन्यू साबळे, चतुराबाई रामचंद्र भगत, शशिकलाबाई ताजने, शांताबाई महादू चवरे, देवोबाई चवरे, वंदना कुरुडे, चंद्रकला ढोके, ज्योती डाखोरे, शांताबाई ढोके, संगीता इंगळे, चंद्रभागा इंगळे, लीलाबाई देवकर यांच्यासह गावातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेश सरकटे, ताजने, निलेश वाहुरवाघ, डॉ. संजय पोहरे, डॉ. संदीप डोंगरे यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.